आहे. बऱ्याच जणांनी काल कमेंट निगेटिव्ह केल्या होत्या, पण आज बऱ्याच भागांमध्ये तो पाऊस झालेला आहे. आणि त्याच 17 जूनच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे 19 जूनची व्याप्ती ही सर्वाधिक जास्त असणार आहे. प्रामुख्यानं हे काही जिल्हे असे आहेत तिथे सर्व तालुक्यांमध्ये तुषार स्प्रिंकलरपेक्षा जास्त तर काही ठिकाणी मुसळधार सर देखील कोसळू शकते. आणि याच व्हिडिओमध्ये उद्या वाऱ्याचा जोर तीव्रता किती असणार आहे हे देखील सांगणार आहेत. तत्पुरती आजच्यासारखं वारं मात्र उद्या राहणार नाही, त्यामुळे पावसाची भागव्याप्ती जी आहे, जे ढग आपल्याला पूर्वेकडनं पश्चिमेकडनं पूर्वेकडे जास्त प्रमाणात व्हायचे ते उद्या वाहताना थोडा हळूवार वाहतील, जेणेकरून दुपारनंतर 4 वाजेपर्यंत बराचसा भाग हा कव्हर होईल. तर आता सगळ्यांना एक विनंती आहे, हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. एका जिल्ह्यापासून सुरुवात केल्यापासून सर्व जिल्ह्यांची नावं घेणार आहेत, परत परत तो जिल्हा मी रिपीट घेणार नाही आहे, ठीक आहे. तर उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं आगमन हे आजच्यासारखं पण थोडं जास्त प्रमाणात असणार आहे. रिमझिम स्वरूपाची कंडिशन नाशिक जिल्ह्याला आहे. दक्षिण सोलापूर, सोलापूर पट्टा, पुणे परिसर या भागांमध्ये झडीसारखी कंडिशन ते मध्यम वाऱ्याची कंडिशन काही ठिकाणी असणार आहे. पावसाची जी कंडिशन या भागामध्ये राहणार आहे सांगली सोलापूरच्या दक्षिणेकडे कमी पण उत्तरेकडे थोडी जास्त असणार आहे. उद्या नाशिक क्षेत्राबरोबरच अहिल्यादेवीनगर परिसराच्या बऱ्याचशा 40 ते 45% भागांना राहुरी, उत्तरेकडील जे काही नेवासा पट्टा असेल, पाथर्डी एरिया असेल, सारोळा कासार परिसर असेल, त्यानंतर उद्या गंगापूर, पैठण, वैजापूर, साक्री परिसर जो काही धुळ्याची कंडिशन आहे, धुळे परिसरसुद्धा उद्या पावसाच्या रडारवरती आहे. व्याप्ती कालच्या व्हिडिओमध्ये जी सांगितली 40-45 तशीच आहे, पण आजच्यापेक्षा 3 ते 4 पट जास्त आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये देऊळगाव राजा, खामगाव, मेहकर, लोणार पट्टा, त्याचबरोबर जे काही देऊळगाव मही, मलकापूर पट्टा आहे इथे सुद्धा कमी अधिक प्रमाणामध्ये भाग घेण्याची व्याप्ती जास्त आहे. जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन, जाफराबाद आजही 18 जूनला बरा घेतला आहे, उद्या दुपटीने घेणार आहे. भोकरदन, जाफराबाद, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे कन्नड, सिल्लोड, जळगावचे जामनेर वगैरे भाग जे आहेत हे सुद्धा तो घेणार आहे उद्याच्या 19 तारखेला. आता तुम्ही म्हणाल आणखीन काही तालुके राहिलेत, सगळ्या तालुक्यांची नावं घेता नाही आहे, पण ह्या जिल्ह्यांची व्याप्ती चांगली आहे, 60 ते 70% राहणार आहे. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यामध्ये देखील पाऊस आहे. अंबड, आष्टी हा देखील पट्टा आहे. रामनगर जी काही हायवेलगतची भागं आहेत, मंठा परिसरसुद्धा आहे, परतूर हा देखील भाग आहे. बदनापूर आज काही ठिकाणी झाला आहे, पण बदनापूरमध्ये आणखीन व्याप्ती उद्याच्या तारखेला वाढते आहे. त्यानंतर आता बघूयात बीड जिल्हा. बीड जिल्ह्याच्या सर्व तालुक्याला कमी अधिक प्रमाणात का होईना पाऊस हा होणार आहे. पावसाचं स्वरूप बीड जिल्ह्याच्या दक्षिण भागात कमी अधिक राहील, पण माजलगाव पट्टा, कडाष्टी पट्टा, गेवराईकडील पट्टा, शहागडकडील पट्टा, त्यानंतर सेलू मानवत परिसर जो आहे, परभणीचा पट्टा, परळी वैजनाथ, केज धारूरला थोडा दिलासादायक पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. ही 19 तारखेची कंडिशन सांगतोय. त्यानंतर नांदेड जिल्ह्याच्या सर्व तालुक्यांना आणि जवळपास 70 ते 80% गावांना उद्याचा 19 जूनचा हा पाऊस आहे. तत्पूर्वी लातूरची कंडिशन पूर्ण करूयात. लातूरचे उत्तरेकडील जे भाग असतील, लातूर शहरापासून उत्तरेकडे, हे बऱ्यापैकी घेण्याच्या मार्गावरती आहे. बऱ्यापैकी या भागांमध्ये पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. आणि हे जे सांगतोय हे जिल्हे हे कशामुळे इतके राहतील हे मात्र व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. नांदेडचे सर्व तालुके उद्या पावसाचा होण्यामध्ये आहे आणि नांदेडसाठी उद्याचीच 19 जून बरी आहे 20 जूनपेक्षा. ठीक आहे. तर वाशिम, हिंगोली जवळपास कमीत कमी या भागांना 70% व्याप्ती होण्याचे चान्सेस आहेत. पण या व्याप्तीमध्ये पेंडवणी ते स्प्रिंकलरपेक्षाही जास्त कंडिशन राहील. आणि विशेष म्हणजे अकोल्याचा भाग काही भाग सोडला जाईल, काही भाग घेतला जाईल. गजानन महाराजाच्या शेवगाकडील जे काही भाग आहे, शेवगाव परिसर, हा देखील काल आज काही ठिकाणी थोडाफार झाला आहे, वातावरण सक्रिय झालं आहे, या भागांना देखील उद्या तो घेणार आहे. त्यानंतर परिस्थिती बघा, अकोला, पातूर ची, अमरावती जिल्ह्यांची इथे मात्र व्याप्ती वाढते. मोर्शी परिसर, त्यानंतर जे काही तिवसा परिसर आहे, दक्षिणेकडील काही जे भाग आहेत या भागांना देखील दिलासादायक पाऊस असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बहुप्रतीक्षेत असलेला नागपूर जिल्हा, हिंगणघाट परिसर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा परिसर आणि हा भाग यांना उद्या आपण तारखा देणार नाहीत. यांची आज ही विश्वास ठाव देणारी जी तारीख आहे आणि फायनल जी तारीख आहे ही तारीख राहणार आहे 19 आणि 20 जून. या दोन तारखेच्या दरम्यान जवळपास हा 70% भाग हा व्यापणार आहे. आता जो काही भाग घ्यायचा राहिला असेल त्या भागांची नावं रिपीट बघूयात. परभणीमध्ये आपण बऱ्याचशा भागांची नावं घेतलीत, पण जिंतूर पट्टा जो आहे यांना सुद्धा उद्या दिलासा देणार वातावरण आहे. विशेष म्हणजे ही कंडिशन जी आहे आता जवळपास कोणत्या वेळेला घडेल आणि कोणत्या वेळेला सक्रिय होईल हे देखील पाहून घेऊयात. उद्या पहाटच्या वेळेला एक गोंगारलेली परिस्थिती पाहायला मिळेल. ऐन 12-1च्या सुमारास वारे जोराने व्हायला पाहायला मिळेल, पण दुपारनंतर ह्या काळ्याकुट्ट ढगांची निर्मिती 80 मायक्रॉन जाडी असल्यामुळे हाला गरमी असो किंवा नसो हे बरसतीलच.
ज्यावेळेस गरमीची लेवल जास्त वाढते त्यावेळेस मोठ्या पाण्याच्या थेंबाची जाडी बनते. पण मान्सूनच्या ढगाला 17 तारखेला 25 मायक्रॉन एवढी बाष्पकणांची जाडी होती, पण आज ती 70-80च्या घरात गेली. उद्या 80 मायक्रॉन एवढी जाडी होणार आहे. त्यामुळे दुपारनंतर किंवा काही काही ठिकाणी 4-5च्या नंतर जे काही ढग येतील ते रिकामे खाली जाणार नाहीत, ते बरसल्याशिवाय राहणार नाहीत. तर अशी एकंदरीत कंडिशन या भागांची उद्याच्या डेटला राहणार आहे. तर थोडक्यामध्ये सांगतोय, पुन्हा एकदा ऐका. उद्या विदर्भामध्ये जवळपास सर्व जिल्ह्यांना भाग घेत सकाळी काही ठिकाणी थोडंफार, दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी आणि रात्री बऱ्याच ठिकाणी भाग घेत ही कंडिशन सर्व तालुक्यांची आहे. त्यानंतर मराठवाड्याची परिस्थिती बघा. मराठवाड्यातसुद्धा उद्याचा जो दिवस आहे तो जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिमकडील पट्टेसुद्धा, यवतमाळ वगैरे भागांत देखील हा पाऊस राहणार आहे. याच्यामध्ये आता 3 टप्प्याची कंडिशन आहे. त्यापेक्षा पहिले पश्चिम महाराष्ट्राची कंडिशन बघूयात. पश्चिम महाराष्ट्रातही सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस येईल, पण झडीचं स्वरूप तर काही ठिकाणी चांगलं स्वरूप, हे 2 टप्पे इथे असणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला सुद्धा काही ठिकाणी झडीसारखा पेंडवणी तर काही ठिकाणी स्प्रिंकलरसारखे कंडिशन, काही ठिकाणी चांदणभरी पावसाची कंडिशन ही उद्याच्या 19 जूनला राहणार आहे. एकंदरीत हा जो पाऊस आहे 19 जूनच्या संध्याकाळपर्यंत राहील. ज्यांच्या पेरण्या झाल्या, ज्यांचे कापसं सुकतेत, असं टेम्परेचर ह्या महिन्यामध्ये आता जवळपास आपल्याला पाहायला मिळणार नाही. झालं सूर्यदर्शन 3 तासासाठी, 2 तासासाठी, अशी कंडिशन हे उद्याची परवाची आहे. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट ह्या फक्त यूट्यूब लाईव्हला घेतल्या जातील, सॉरी फेसबुक लाईव्हला घेतल्या जातील. त्यामुळे हा लाईव्ह इथेच थांबवतो आणि पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो, ज्या 17 जूनला बकाड होती त्यानंतर आपल्या बोलण्याचा जो तोल सुटला होता, त्यानंतर आज जो वातावरण बिघडलं, परत कौतुकाचे मॅसेज यायला लागलेत, हे योग्य नाही आहे. त्यामुळे कधीही दिलेल्या तारखेपर्यंत थांबत चला जा आणि ज्यांच्या पेरण्या राहिल्या आहेत त्यांनी आता पुढच्या महिन्याची पेरणीची वाट बघायची आहे. हा माझा सल्ला नाही आहे, हा आपल्या पद्धतीने करा. पाऊस हा खूप मोठा येईल, पाऊस हा नदीनाले वाहतील असा हा मान्सूनचा पाऊस नाही, पण पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना हा चांगला आधार असणार आहे, एवढं मात्र याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय. तर जय शिवराय, धन्यवाद.